बजेट अधिवेशन बघितलं असेल लोकसभेचं केंद्रीय मंत्री बोललेला आहे की ह्या पुढे आम्ही चार महत्वाच्या की आम्ही महिलांकडे लक्ष देऊ तरुणांना युवकांना पुढे आणण्याचा प्रयत्न करू शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू आणि गरीबांसाठी करू पण दहा वर्ष होऊन गेले की सरकारची एक हा सत्ता आपण देण्यात बहुताच सरकार दिलं आणि आता वित्त मंत्री आता केंद्र सरकारला ह्या चार जे आठवड्याला लागलेल्या आहेत महिला युवा गरीब आणि शेतकरी मग मूळ प्रश्न हाच राहतो की गेल्या दहा वर्षात ह्या चार जाती किंवा हे कि चार घटक हे दिसलं नाहीत का आतापर्यंतच काय काय मला बदलची गरज नाही लोक जाणून आहेत पण हे सगळं दहा वर्ष दहा वर्षानंतर डोळे उघडलेले दहा वर्षांत ह्या चार घटकांकडे दे लक्ष देण्याची आता गरज वाटत आहे कि दहा वर्षात नुसतं आपले जे स्वतःचे उद्योगपती मित्र होते जे सुटबुट सरकार आहे त्यांची मत करत आले त्यांची मदत करत आले घेतलं कर की त्यांच्या घशात घातलं घेतलं की त्यांच्या घशात घातलं आज सह त्यांना जाणवायला लागलेलं आहे की कुठेतरी देश आणि सरकार त्यांच्या हातात निसर्गत आहे तेव्हा आता आपल्या समोर यायला लागले तरी सांगायला लागलेत नाही आता तुम्ही तुमच्याकडे आम्ही बघू